ह्या दोघांचं काय चाललं होतं की काय माहिती, रगडू रगडू तोंड गोरी करून घ्यायली होती. मला तर वाटलं की एका दिवसातच गोरी होतेत का काय दोघं पण. आता संध्याकाळी ना आम्ही सगळे गेलो होतो हळदीला. बाई, ह्या पोरी का लाजत होत्या की काय माहिती. आणि एक खरी गोष्ट सांगू का, आम्ही हळदीला नाही तर जेवायलाच गेलो होतो. म्हटलं तुम्हाला निदान नवरी तर दाखवावी, नाही तर पुन्हा म्हणशीला की नवरी सुद्धा नाही दाखवली. नवरी बाईला तर काय सुट्टीच नाही, नुसतं फोटोच. इथे आमची चिवताई झोपेला आली होती, नुसती चिडचिड करत होती. चिमणीला दिलं पप्पाकडं आणि म्हटलं चला आता लाईनीला उभा राहावं. लवकरच जेवण चालू झालं होतं. म्हटलं काय आता टेन्शन नाही, पटकन जेवायचं आणि घरी जायचं. सगळे लाईनीला मस्त उभा राहिले होते, कधी नंबर येतोय की. पण चिवतायचं मात्र इकडे तिकडे बघायचं काम चालू होतं की माझ्यासाठी काय सोय आहे की नाही. मग काय आम्ही मस्त असं जेवायला घेतलं. टेबल तर आला होता आमचा, पण खुर्च्या यायच्या बाकी होत्या. मग काय खुर्च्या आल्या आणि मग बसलो जेवायला. पटपट कसं बसं खाल्लं आणि घरी निघून आले, कारण चिवताईला चिडचिड करत होते. म्हटलं माझी वाघीण झोपला आले असेल, पण मॅडमचे कपडे चेंज केल्यानंतर झोपच उडाली. ही तर काही केलं ना झोपायचं नाव घेणार. मला तर डान्स बीस पण बघायला भेटला नाही, नुसतं जेवण केलं आणि निघून आलो हिच्या नादात. आणि घरी आल्यानंतर हिची सरकत चालू झाली. खरंच बाबा, आजकालची पोरं लईच आगाव झालेत. आणि ही तुमची चिमणी मला तर बोटावरच नाचवत असते नुसतं. कसं होणार माझं?